हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ मी एक वेगळी संधी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि ही संधी पण खूप छान आणि नेम फेम मनी मिळवून देणारी अशी संधी आहे. परवाच्या 10 तारखेलाच खूप मोठा इव्हेंट झाला आमच्या कंपनीचा. खूप छान वाटलं. आनंद म्हणजे काय हे समजलं. जन्माला येऊन काहीतरी नाव कमवणं हे समजलं. आणि खरंच जे पण टॉपवर होते, गोल्ड होते, gold director, star, diamond, silver, सर्वांचं कौतुक झालं. सर्वांना ट्रॉफी मिळाली. खूप आनंद झाला, खूप एन्जॉय केला आणि दुसऱ्याच्या आनंदात आपण सहभागी झालो म्हणजे आपल्याला किती आनंद मिळतो आणि किती छान वाटतं, हा अनुभव आला. तर आता तुम्हाला मी मैत्रिणींनो सांगणार आहे की मला पण हा बिझनेस करण्यासाठी 10 लेडीजची गरज आहे, 10 महिलांची गरज आहे. या 10 महिलांना मला त्यांचे जे काही स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना मदत करायची आहे, त्यांना पुढे घेऊन जायचं आहे. आणि ज्या पण कोणी आहेत, ज्या पण हा व्हिडिओ बघतील, त्यांना खरंच जन्माला येऊन की काहीतरी करायचं आहे, काहीतरी राहिलं आहे. चूल आणि मूल, संसार हे कुणाला चुकलं नाही, घरातलं काम हे कुणालाही चुकलं नाही, ते सर्वांनाच करायचं आहे. पण ते करता करता आपल्यातली स्त्री आपल्यातला जो उत्साह आहे, आपल्यातला जो आनंद आहे, आपल्यातली जी प्रगती आहे ती कुठेतरी आपल्याला खुंटल्यासारखी वाटते. आणि तिचा जर उत्कर्ष करायचा असेल, ती जर परत पुन्हा तुम्हाला उफाळून वरती आणायची असेल आणि तुम्हाला नाव जर कमवायचं असेल, त्याच महिलांनी ज्या सिरियस आहे आपल्या जीवनाबद्दल, ज्यांना खरंच काहीतरी नाव कमवायचे आहे आणि ज्यांना काहीतरी इतिहास घडवायचा आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे, आणि त्यांनीच फोन करावा, त्यांनीच संपर्क साधावा. कारण ही कंपनी नाही आहे, हा एक परिवार आहे. आणि ह्या परिवारामध्ये आल्यानंतर तुम्हाला जो काही आनंद, जे काही माया, जे काही प्रेम ते मिळेल याची मी 100% तुम्हाला शाश्वती देते. आणि हा बिझनेस तुम्हाला रोज रात्री 9 वाजता मीटिंग असते, त्या मीटिंगमध्ये शिकवला जातो. जे पण आपले गायडन्स आहेत ते आपल्याला गाईड करतात. Star, gold, diamond, sir, madam सर्व आपल्याला गाईड करतात. आणि बिझनेस कसा करायचा, माणसाला कसं धरून ठेवायचं, माणसाला कसं हात देऊन वरती काढायचं हे शिकवतात. आणि त्याच्यातून जो आपला उत्कर्ष होतो, जो आपला उत्साह वाढतो, तो शब्दात सांगणं कठीण आहे. आणि ह्या बिझनेसमध्ये शिक्षणाची अट नाही, वयाची अट नाही, कोणत्याही जाती धर्माची अट नाही, कुठल्याही शहराची अट नाही. तुम्ही कुठेही, फक्त तुमच्याकडे मोबाईलला पाहिजे आणि तुम्ही हे काम घरात बसून करू शकता, रोज फक्त 2 तास देऊन. कारण असं पण आपण फोन बघतच असतो, तर ह्या फोनचा वापर आपण पैसे मिळवण्यासाठी जर केला तर खरंच मी म्हणेल आपलं जीवन सार्थकी लागलं. तर मनापासून माझी इच्छा आहे, ज्यांना खरंच काहीतरी करायचं आहे त्यांना मी खाली नंबर देईल, त्या नंबरवर संपर्क साधायचा आहे आणि पुढील तुम्हाला सर्व माहिती आमचे सर मॅडम आणि हे सर्व तुम्हाला सविस्तर सांगतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लवकरच पुढच्या व्हिडिओसाठी भेटू. Thanks for watching. God bless you.